ताफ्यात सुरक्षा यंत्र यंत्रणेकडनं चूक झालेली आहे. फडणवीसांचा ताफा महामार्गाला लागला, पोलिसांचा ताफा मात्र कृषी विद्यापीठातच राहिला. म्हणजे सुरक्षा यंत्रणेचा ताफा मागे राहिलेला आहे. पोलिसांची वाहनं, ॲम्ब्युलन्स मागेच राहिली. Devendra Fadnavis यांचा मुख्य ताफा मुख्य राष्ट्रीय महामार्गावर लागला तरी फडणवीसांचा सुरक्षा यंत्रणेचा पोलिसांचा ताफा हा कृषी विद्यापीठातच होता आणि सुरक्षा यंत्रणेची ही एक मोठी चूक समोर आली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय फडणवीसांच्या ताफ्यात सुरक्षा यंत्रणेकडनं चूक झालेली आहे. फडणवीसांचा मुख्य ताफा महामार्गाला लागला तरी सुरक्षा यंत्रणेचा ताफा मात्र कृषी विद्यापीठातच होता. पोलिसांची वाहनं, ॲम्ब्युलन्स ही सगळी मागेच राहिली. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. अकोल्यातली ही घटना आहे. अकोल्यात Devendra Fadnavis यांच्या ताफ्यात सुरक्षा यंत्रणेकडनं चूक झाल्याचं समजतंय. फडणवीसांचा मुख्य ताफा हा महामार्गाला लागलेला आहे, मात्र पोलिसांचा त्यांच्यासोबत ताफा जो असतो तो मागेच राहिला. कृषी विद्यापीठातच हा सुरक्षा यंत्रणेचा ताफा राहिला.